नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. वेगवेगळ्या बिझनेस अपॉर्च्युनिटी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरून किंवा आपल्या फेसबुक पेजवरून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये कोणते बिझनेस सुरू होऊ शकतील, कोणत्या बिझनेसला अपॉर्च्युनिटी आहेत, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये कोणते बिझनेस आपण केले पाहिजेत, बिझनेस करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, याविषयी परखडपणे तुम्हाला फक्त चावडीमध्येच माहिती मिळते. मित्रांनो, गेल्या 12 वर्षांपासून या सेक्टरमध्ये काम करताना, स्वतःच्या उद्योगात स्वतःच्या पायावरती लोकांना उभं करताना, प्रचंड वेगवेगळ्या अडचणींचा सामना करताना नक्की कोणत्या बिझनेसमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात हे समजून घेताना ही सगळी माहिती एक्स्ट्रॅक्टेड स्वरूपात तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या ट्रेनिंग आणि कन्सल्टेशन मॉड्यूल्समधून तुम्हाला पास ऑन करतो. अर्थात या सगळ्या पेड फॅसिलिटी आहेत, पण अर्थात व्हॅल्यू फॉर मनी या कन्सेप्टवरती चावडी 12 वर्षापासून मार्केटमध्ये टिकून आहे. आता तर आम्ही स्पेशली ट्रेड एक्सपर्ट नावाचं पण एक पोर्टल लॉन्च केलंय, ज्यामधून तुम्हाला बायर्स मिळवणं, तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग करणं, तुमच्या बिझनेसचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रोथ करून देण्याचं सुद्धा काम आपण ट्रेड एक्सपर्टमधून करतो. त्यामुळं खास कोणत्याही बिझनेसमध्ये कशा प्रकारे संधी आहेत याविषयी आपण या वेगवेगळ्या व्हिडिओजमधून चर्चा करताना दिसतोय. आज आपण चर्चा करणार आहोत स्पेशली फॉईल कंटेनर बिझनेसच्या बाबतीत. एक इंडस्ट्रीयल बिझनेस आहे, कारण आपल्याकडे आता प्लास्टिक पिशव्यांना बंदी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पॅकिंग मटेरियलसाठी मोठ्या प्रमाणात या फॉईल कंटेनरचा वापर होताना दिसतो, राईट? कोणत्याही फूड काउंटरवरती किंवा कोणत्याही हॉटेल्समध्ये हे फॉईल कंटेनर मोठ्या प्रमाणात वापरले जातात, हो की नाही? अरे ॲटलिस्ट कमेंट तर करा, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही इंटरॅक्टिव्ह बघत जा बरं. मला चावडीचा एक फॉर्मॅट आहे, मला जर तुम्ही चर्चा करत राहिले ना तर व्हिडिओ बघायला खूप छान वाटतं. आणि ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझ्या खूप साऱ्या व्हिडिओज आहेत, पण बरीच लोक जेव्हा नंतर भेटतात, अच्छा सर तुम्ही ह्याच्यावर पण गायडन्स करता का, आम्हाला माहितीच नव्हतं की चावडीकडे याचं पण मार्गदर्शन मिळतं. त्यांनी ना चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्या व्हिडिओ बघून ठेवा. हा व्हिडिओ लाईक कधी करायचा, नंतर करायचा जेव्हा तुम्हाला सगळी माहिती आवडेल. आणि आतापर्यंत जर आवडली असेल तर आताही लाईक करू शकता, खरं आहे की नाही? सो एखादा बिझनेस कशा पद्धतीने सुरू केला पाहिजे, तर फॉईल कंटेनर बिझनेसमध्ये सगळ्यात पहिले कशा पद्धतीने हा सुरू होऊ शकतो. एक सगळ्यात पहिले आपण मार्केटविषयी चर्चा करूयात. यार मार्केट मोठा आहे, B2B सेगमेंटमधला बिझनेस आहे, राईट? B2B का? तर बाबा रे सगळ्यात महत्त्वाचं काय की मला बनवायचं आहे आणि हॉटेलला, फूड काउंटर्सला मला सप्लाय करायचं, पहिला विषय. त्यामुळे बाबा फॉईल कंटेनरमध्ये स्वतःचा ब्रँड करण्याची गरज नाही, सगळ्यात पहिला विषय. क्रमांक 2, sir as a supplier, as a vendor मी या बिझनेसमध्ये एंटर करू शकतो. व्हेरियंट पॉलिसीमध्ये तुम्हाला उतरावं लागेल. जरी आता फॉईल कंटेनरनी सुरुवात केली तरी हॉटेल आणि फूड काउंटरला लागणारे वेगवेगळे प्रॉडक्ट्स पण तुम्ही याच्यातून सप्लायचा बिझनेस स्टार्ट करू शकता. अर्थात या बिझनेसला त्यामुळे अपॉर्च्युनिटी भरपूर आहे, पण आपल्याला हेही लक्षात ठेवावं लागेल की आपण मार्केटमध्ये नसताना एक छुपी कॉम्पिटिशन मार्केटमध्ये आहे, बरोबर की नाही? येस ऑर नो कमेंट करा, येस ऑर नो, कॉम्पिटिशन आहे की नाही आहे? सो आपल्याला त्याचाही अभ्यास करून ठेवावा लागेल की कशा पद्धतीने ते कॉम्पिटिशनला आपल्याला क्रॅक केलं पाहिजे, राईट? पण मला एक सांगा, मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय पण मला हेच माहित नाही की तुम्ही कोणत्या भागातून आहात. सो ॲटलिस्ट मला कमेंट करून सांगताल तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमधून हा व्हिडिओ बघताय. बऱ्याच वेळा काय होतं की नुसतं मी माझी बडबड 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 करत राहतो, पण मला माहितीच नसतं की कोण कुठून कसं माझ्या व्हिडिओ बघतात. ॲटलिस्ट तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंट करून सांगत चला, कारण नेक्स्ट टाइम मला तुम्हाला कोणत्या बिझनेसविषयी गायडन्स करताना तुमचा एरिया जर माहिती असेल तर अजून पॉवरफुली मी सांगू शकतो माहिती, राईट? सो एक महत्त्वाचं काम आहे की समजा आपण जर का फॉईल कंटेनर बिझनेसमध्ये एंटर करतो तर मार्केट तर क्लिअर आहे की हॉटेल लाईन्स आणि फूडला आपल्याला टार्गेट करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं, हा बिझनेस सुरू करताना नेमकी जागा किती लागेल आणि कोणत्या भागात हा बिझनेस केला पाहिजे. तर मला असं वाटतं बट ऑब्विसली ग्रामीण किंवा शहरीमध्ये कुठेही केला जाऊ शकतो, पण शहराचं पारडं थोडंसं झुकतंय का, तर या हॉटेलची संख्या शहरांमध्ये थोडी जास्त आहे, खरं आहे की नाही, राईट? आता ग्रामीण भागात केलाच जाऊ शकत नाही का किंवा विदर्भ मराठवाड्यात होऊच शकत नाही का? तर हॉटेलची संख्या ॲज पर माय नॉलेज, आता औरंगाबाद जे पहिलं होतं आणि आता ज्याला छत्रपती संभाजीनगर आपण म्हणतो, जालना म्हणतो, या पॉकेट्समध्ये डेफिनेटली मार्केट बऱ्यापैकी चांगलं आहे. पण जेव्हा मी लास्ट टाइम शेगावला आलो होतो तेव्हा मला असं आठवतं की यार त्या भागामध्ये हॉटेल्सच नव्हती बऱ्याच ठिकाणी, मग तिथे थोडंसं आपल्याला लक्षात आलं मला काय म्हणायचं. सो हे तुम्हाला अभ्यास करावा लागेल की तुम्ही कोणत्या भागातून आहात, रुरल की अर्बन, राईट? रुरल की अर्बन, अर्बन एरियामध्ये असाल, कनेक्टेड शहरांच्या कनेक्टेड असाल तर हा बिझनेस डेफिनेटली करू शकता. जागा अप्रॉक्सिमेटली 400-500 स्क्वेअर फीट आपल्याला जागा लागेल, त्यापेक्षा जास्त लागणार नाही. दुसरं महत्त्वाचं, थोडा इन्व्हेस्टमेंटवाला बिझनेस आहे, कारण याच्यामध्ये मशीन प्लस डाय अशा दोन्ही गोष्टी येतात. बऱ्यापैकी ऑटोमॅटिक मशीन्स वापरल्या जातात, त्यामुळं साधारणतः एक 10 ते 15 लाख रुपयांच्या आसपासची फॉईलची इन्व्हेस्टमेंट आहे. आणि याच्यामध्ये प्रकार भरपूर आहेत, वेगवेगळ्या टाईपचे वेगवेगळ्या साईजचे डाय आहेत. मार्केटला कशा प्रकारची डिमांड आहे याचा सर्वे करून मग आपल्याला हे डाय बनवावं लागतील. पण ऑटोमॅटिक असल्यामुळे इथे स्किल्ड लेबर पाहिजे असं काही बंधन नाही. तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग साईडला घरातली कोणी माणसाला जर एखादा ठेवलं आणि मग स्पेशली तुम्ही जर असा प्लॅन केला की मार्केट तुम्ही जर स्वतः ॲक्वायर केलं तर बऱ्यापैकी एक छोटा छोटा नाही म्हणता येणार कारण 10-15 लाख रुपये लागायचे, पण CMEGP सारख्या स्कीममध्ये तुम्ही हा प्रोजेक्ट डेफिनेटली करू शकता जर तुमचं ट्रॅक रेकॉर्ड चांगला असेल तर. So funds management, financial management हा प्रश्न तुम्हाला पडणार होता, हो ना? हो ना? सो किती लोकांना आता जर हा व्हिडिओ बघताना पहिले डोक्यात आलं, मला सांगता येईल का की सर व्हिडिओ बघताना पहिला प्रश्न आला, बाबो 10-15 लाख एवढं आमचं बजेट नाही, आम्हाला ना ते सर ते छोटेवाले व्हिडिओ आवडतात, 1000 रुपयापासून बिझनेस सुरू केला आणि आज कमवत आहे 90,000 रुपये, असले व्हिडिओ आवडतात. तुमचं लय रेंगाळवाना कार्यक्रम आहे, तुम्ही लय डिटेलमध्ये सांगत बसता, तुम्ही स्वप्नच नाही दाखवत. सर स्वप्न मी दाखवू शकतो पण खोटं नाही सांगू शकत, राईट? सो तुम्ही फॉईल कंटेनरमधून जर का स्केलेबल बिझनेस करणार असाल, 30 पैसे 40 पैसे मार्जिनचा धंदा आहे. मला रिअलिस्टिक माहिती द्यायला आवडतं. chawadi 12 वर्षापासून या सेक्टरमध्ये टिकून करायला माहिती आहे. आम्ही खूप मोठे नाही होऊ शकलो, माझा बिझनेस खूप मोठा नाही होऊ शकला, मला तो खूप मोठा नाही करायचा. आमचा आता ट्रेड एक्सपर्ट खूप मोठं होणार आहे, पण मला ना ओरिजिनल आणि खरी माहिती द्यायला आवडते. यूट्यूब असो, आमचे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन असो किंवा प्रोग्राम्स असो, तुम्ही कधीही chawadiला बघा, आम्ही जे चालतं जे चालायला पाहिजे तेच सांगतो, जिथे अडचण येतं स्पष्ट सांगतो, आणि म्हणून chawadi chawadi आपली. हां, ओके, लक्षात आलं. सो फॉईल कंटेनरमध्ये 30-40 पैसे मार्केट आहे, राईट? मार्जिन तेवढंच आहे. आपण जर एखाद्या हॉटेलला टार्गेट केलं, रोजचे त्याला 50 कंटेनर लागतात असं टार्गेट केलं तर महिन्याला त्याला 1,500 कंटेनर लागतात, राईट? 1,500 कंटेनर म्हणजे मला जर का मी मंथली किती बनवू शकतो असा जर गाढव प्रश्न तुम्ही विचारणार असला तर सर उलटं करा, मार्केटला किती लागू शकतं याचा अभ्यास करा. आम्ही ना आता ट्रेड एक्सपर्टमध्ये तेच करतो. म्हणजे तुम्ही जरी चावडीकडे ट्रेनिंग नाही घेतलं तरी तुमचा बिझनेस ना आवर्जून ट्रेड एक्सपर्टवर लिस्ट करा, कारण लिस्ट केल्यावरती आम्ही तुम्हाला बाहेर शोधून देऊ. जर कोणी आमच्याकडे चौकशी केली तर डेफिनेटली आम्ही तुमचं नाव रिकमेंड करू, बट त्यासोबत ना तुम्ही बिझनेस कसा केला पाहिजे ना याचं पण स्पेशल ट्रेड एक्सपर्ट फ्रीमध्ये आम्ही गायडन्स करतो. कारण ते जर नाही केलं तर तुमचा बिझनेस तसा पण बंद पडणार आहे. आणि मग आम्ही ओल्ड मशीन सेल पण एक पोर्टल चालू केलं, म्हणजे तुमच्या जुन्या मशीन पण आमच्याकडे विकल्या जाऊ शकतात. एक पूर्ण बिझनेस हब मी तयार केलाय, पण ती वेळ काय येऊ द्यायची ना, बिझनेस बंद पडण्याची वेळ येऊ नये म्हणून माहिती घेताना सगळ्या गोष्टींची काळजी घ्या, शेवटच्या मिनिटापर्यंत टिकून राहा, भरपूर सारा इनपुट मिळेल या व्हिडिओमध्ये. आता या सेक्टरमध्ये एंटर करायचं तर मला टार्गेट करावं लागेल सर एका हॉटेलला महिन्याला 1 ते 1,500 2,000 कंटेनर लागतात. मग मला 40 पैसे मार्जिनवरती मला किती पैसे कमवायचे, मला कंटेनरमधून महिना 50 रुपये कमवायचे, मग एका कंटेनरमधून 40 पैसे तर 50,000 रुपये मिळवण्यासाठी किती कंटेनर विकावं लागतील असं कॅल्क्युलेशन काढा आणि मला कमेंटमध्ये उत्तर देऊन सांगा की सर नक्की किती कंटेनर विकला पाहिजे. महिना 50 रुपये सुटण्यासाठी 40 पैसे जर मार्जिन असेल तर किती कंटेनरचा आकडा विकावा लागेल कमेंट करून सांगा. माझ्या इथून पुढे व्हिडिओ बघताना असे इंटरॅक्टिव्ह राहा, मजा येईल, मला पण खूप छान वाटतं आणि तुमचे उत्तर मी वाचतो बरं का स्पेशली, हे पण मी सांगतो. त्यानुसार प्लॅनिंग करावं लागेल, त्यानुसार कॅपॅसिटी घ्यावं लागेल, त्यानुसार आपल्याला रॉ मटेरियलची इन्व्हेस्टमेंट करावं लागेल आणि मग हा बिझनेस सेटल करता येईल. कन्सेप्ट लक्षात आली आहे. पण हेही लक्षात ठेवा, मार्केटमध्ये स्पर्धा आहे. फक्त फॉईल कंटेनर करण्यापेक्षा एकदा फॉईल कंटेनरने आपण सुरुवात करू आणि मग टप्प्याटप्प्यामध्ये आपण साईडला जे हॉटेल लाईनला जे माल लागतो, जसं की पेपर कप लागतात, टिश्यू पेपर लागतात किंवा छोट्या मोठ्या ज्या फूड बेस्ड प्रोडक्ट जग लागतात, ग्रीन पीस लागतात, पनीर लागतं, याचाही आपण सप्लाय करू शकतो. सगळे प्रोडक्ट बनवण्याच्या फंद्यात पडू नका. आपल्याला काय करायचं आहे, फ्लाय ब्रिक्स सॉरी तुमचं फॉईल कंटेनर जसं बनवताय सोबत तुम्हाला जेवढं गरज लागतं तर ट्रेड करायचं, म्हणजे आपली बकेट साईज वाढली पाहिजे आणि आपला बिझनेस सेटल झाला पाहिजे. आणि याच्याविषयी जर तुमच्या मनात शंका असतील, थोडे डाऊट असतील तर मग काय करायचं, आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, तिथे आपलं कन्सल्टेशन सेशन घ्या. म्हणजे मी असेल किंवा आमच्याकडच्या कोणी फॅकल्टी असेल त्या प्रॉपर तुम्हाला स्टेप बाय स्टेप पहिले काय, नंतर काय, दुसरं काय, तिसरं काय, चौथं काय, पाचवं काय, असं स्टेप बाय स्टेप गायडन्स पण करतील. म्हणजे एक प्रोसेस डिफाईन होईल तुमच्या कॅपॅसिटीनुसार. आम्ही तुम्हाला मग सांगू शकू की यार तुम्हारा मार्केट तो अच्छा है फॉइल कंटेनर को, पर तेरा नहीं बैठ रहा. तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आयुष्यात लक्षात ठेवा, एखाद्या बिझनेसला मार्केट असणं वेगळं आणि तुम्हाला ते विकता येणं वेगळं. तुम्हाला ते विकता येईल का, तुम्हाला ते जमेल का, यावरती जास्त अनालिसिस करणं गरजेचं आहे. आणि ते आपण ना good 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 ऐकायची आपल्याला सवय असते, तसं करू नका. प्रॅक्टिकल सर्वे करा, मार्केटला अभ्यास करा. हा फॉईल कंटेनरचा बिझनेससुद्धा इंडस्ट्रीयल केसमध्ये एक मोठ्या स्केलमध्ये चांगला डेव्हलप होऊ शकतो आणि सोबत जर आपण व्हेरियंट वाढवले तर आपला सगळा मोठा एक नंतर बिझनेस सेटअप होऊ शकतो. ते प्रश्नाचं उत्तर शोधा बरं का, की एका कंटेनरला 40 पैसे मिळतात तर 50,000 रुपये मंथली मिळवण्यासाठी किती कंटेनर विकावं लागतील, आणि मला कमेंटमध्ये डेफिनेटली सांगा.
असेच भेटत राहूयात. कोणत्या कोणत्या व्यवसायांविषयी चर्चा करावी यावरती चर्चा करत राहूयात. तुम्हाला जर वाटत असेल की अशा वेगवेगळ्या व्हिडिओजवरती आम्ही कन्सल्टेशन ट्रेनिंग डेव्हलप करावं किंवा अशा एखादा व्हिडिओ काढा, तर तेही मला कमेंट करून सांगा. असेच भेटत राहू. आता तरी व्हिडिओ लाईक करा, एवढं छान मी कॅल्क्युलेशन करायला लावलं. चर्चा करत राहू. तोपर्यंत धन्यवाद.